So hi guys, welcome to my new blog. तर थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की आजचा ब्लॉग काय आहे, कसा आहे. तर आज आम्ही पोहायला चाललो आहे. खरं मी काय पोहणार नाही आहे, रग्या पण आहे. आता आम्ही आलो गावाकडं सुट्टीसाठी. तर आता आम्ही पोहायला चाललो आहे गावाकडच्या नदीत, आणि नदी तर खूपच भारी आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि त्या रग्या तुम्हाला काय तर महत्त्वाचं सांगणार आहे, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब.
कौन है ये लोग?
आत्ता तुम्ही सांगा.
कहां से आते हैं ये?
आमच्या चॅनल
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा.
जास्तीत जास्त लाईक देऊ द्यात, आम्हाला पैसे मिळावे. काय झालं?
तर इथं काहीतरी विषय झालाय. रग्या, हे कर माझ्या चॅनलचं प्रमोशन.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. शक्यतो पूर्ण व्हिडिओ बघा, अर्धा बघू नका, कुठनं स्किप करू नका आणि बघा.
तर ही बघा आमची नदी आहे बावेलीची, ही पोचली आहे मंडळी, आणि खूपच भारी आहे नदी, स्वच्छ सुंदर वाहतं पाणी.
बरी केवढंच पाणी आहे, बरी केवढंच पाणी आहे.
तर आरुष आता पोहायला चाललाय नदीत.
मी उड्या मारल्या मागे.
अरे तेवढं पाणी आहे, तेवढं पाणी आहे. बोंबा.
तर तुम्ही पाणी बघाच, तुम्ही किती किती खोल नदी आहे आमची. रग्या हुबार, किती खोल नदी आहे बघा आमची.
रिव्हर सँड आणि दगड.
आणि आम्ही बघायचं दिसतंय, आम्ही मला पोवायच नाही तरी बी आलोय मी उड्या माराय.
तर नैन्या दिवाळी वेकेशनसाठी बावलीला आलाय. नैन्या हॉस्टेल असतोय साताऱ्याला.
विहिरीला खांद्या बिताने असं लावायचं आणि ते अशा अशा बसलेलं गाणं लावायचं Instagram.
तर आरुच्या इथं ही Instagramची स्टोरीचं काय तर चाललंय बाबा.
चॅनल सबस्क्राईब करायचे भाईच्या भाईचे सबस्क्राईब वाढा पाहिजे कसला विषय.
काय आमच्या नदीतली प्युअर दगड गोल होऊन आलेली ते. काय लय दगड आहेत खाली पाण्यात बघितलं लय हराची का तुम्ही.
ए करे व्हिडिओ कर तुला.
मग तुला काय वाटतं हिमांशू, की पवायला जायला पाहिजे का नकोस तू?
जायला पाहिजे, फिटनेससाठी जायला पाहिजे.
तर हिमांशू आरुष पण कोल्हापुरातच असतात, दिवाळीसाठी सुट्टीसाठी मज्जा घ्यायला येतात बावेलीला. तर इथं एवढी काय नैन्याला काय पवा येत नाही, सो नैन्या आता तरी पण पवणार आहे. तो पाणी बघा किती स्वच्छ आहे.
बघा पाण्यातले दगड दिसते सप्पे.
आपल्या चॅनलला गाईज जितका सपोर्ट होईल तितका करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बैड्या बैड्या पलीकडे जा.
नाही ना पाहू जरा.
मला पोहायला नाही.
चांगला आहे, मी याला काढलं. अरे, काय चांगला फोटो पाहिजे.
देखो ना देखो ना जुल्फों से कैसे जुल्फों से.
केवढं पोहायला.
देखूया खांद्यावर. ए, खांद्या कसं काय रे?
तर परत इथं स्टंटबाजी चालू आहे आरुषची काय तर.
खांदा एकदम घेतो हा.
भांगे चरो गांगडो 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 ओ.
तर इथं हे साहेब.